किंवा लोकांना ते मतातून पण कदाचित रूपांतरित झाला असतं, पण कोणताच पर्याय समोर नसल्यामुळे लोकांनी एक आपण ज्याला म्हणतो ना की एक फुल प्रूफ मेकअप गव्हर्नमेंट, ज्यांचे एक लाभार्थी थ्रू ते लोकांपर्यंत जात आहेत, त्यांचे विशेष लाभार्थी आहे, त्यांची एक प्रचार यंत्रणा आहे, एक परसेप्शन नॅरेशन बिल्डिंगसाठी एक वेगळी यंत्रणा आहे आणि कार्यकर्त्यांचं सुद्धा सक्रिय पूर्ण भारतभर आणि महाराष्ट्रभर असा असलेला पक्ष नॅरेशन, परसेप्शन, ऑर्गनायझेशन ह्या तिन्हीच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या विधानसभेत त्यांनी सत्ता मिळवली आणि लोकसभेत त्याचे परिणाम दिसले. जे उद्योग गेले होते तर तो एक महाराष्ट्र अस्मितेचा आणि कुठे ना कुठेतरी हे जे सरकार आहे हे महाराष्ट्र धार्जिन सॉरी गुजरात धार्जिन आहे किंवा जे हिंदी भाषिक आहे हे धार्जिन आहे, ही लोकांच्या मनात भावना होती, फक्त त्या भावनेला फुंकर घालणारा कोणताही आवाज नव्हता. तर त्यामुळे हे जे आता दिसतंय ही एक काही रिफ्लेक्स ॲक्शन किंवा स्पॉन्टेनियस ॲक्शन नाही आहे, तर ही एक रिॲक्शन आहे ज्याच्या ॲक्शन महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये मराठी लोकांना घर मिळणार नाही, नॉनव्हेज खाणाऱ्यांना घर घर मराठी लोक नॉनव्हेज खातात त्यांना घर मिळणार नाही, या सोसायटीमध्ये मराठी माणसाला प्रवेश नाही, मी मराठी बोलणार नाही, महाराष्ट्र तुमच्या बापाचा आहे का, हे जे आवाज मध्यंतरी आले तर हे लोकांच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जे अचेतन मन असतं त्यांच्या मनात जे जात, प्रांत, इतक्या दिवस धर्म, राष्ट्रवाद वगैरे ह्या गोष्टींमध्ये जे माणसाच्या आपण जे म्हणतो ना जो गुंतलेला होता तर त्याला कुठे ना कुठेतरी आत्ता जे मराठीचं प्रकरण बाहेर आले किंवा जो हिंदी सक्तीचा निर्णय सरकार घेत आहे तर त्यामध्ये लोकांना आपल्या भावना म्हणा किंवा आपले विचार मोकळे करायला संधी दिसली आणि ते लोकांनी केलं. आणि जे म्हणतो ना आपण की कधी कधी ना भूमिका घेणं महत्त्वाचं असतं. एखाद्या व्यक्तीला जर भूक लागली असेल तर माझ्याकडे माझ्या घरी हे आहे, माझ्या घरी ते आहे, इथून जर इतक्या अंतरावर गेलो तर आपल्याला हे मिळेल ते मिळेल, ते त्याला जे असेल ते खायला देणं महत्त्वाचं असतं. फडणवीस म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात की जिवंत राहणं महत्त्वाचं असतं राजकारणात. तसं कधी कधी आपली वैयक्तिक गरजा, राजकीय हित, आपण ज्याला म्हणतो की जातीचं हित, धर्माचं हित, राष्ट्राचं हित, या पलीकडे जाऊन कधी कधी तुमच्या भाषेसाठी सुद्धा भूमिका घ्यावी लागते. आणि त्यासाठी जर राज ठाकरे यांनी दोन तीन महिन्याआधी ही जी हा जो मुद्दा जर लावून धरला नसता तर मला नाही वाटत की हा मुद्दा महाराष्ट्रव्यापी बनला असता. एक राजकीय दबाव गट मराठीसाठीचा महाराष्ट्रात जिवंत असणं खूप गरजेचं आहे. भलेही तुम्हाला त्यांच्या गोष्टी काही पटो अथवा न पटो, दुर्दैव म्हणजे राज ठाकरे वगळता इतर विरोधी पक्ष महत्त्वाचे विरोधी पक्ष आहेत, तर काँग्रेस आणि भाजप यांचा जर तो मुख्य अजेंडाच नाही आहे, पण महाराष्ट्रामध्ये मराठीला घेऊन अजूनही प्रभावी दबाव गट तयार न होणं, मराठी मराठीच्या अस्तित्वाबाबत, मराठीची जी भाषिक अस्मिता आहे, महाराष्ट्राची अस्मिता आहे, याबद्दल सरकारवर एक आपण ज्याला सिविक बॉडी, सिविक ऑर्गनायझेशन ज्याला म्हणतो, नागरी वेगवेगळ्या नागरी ऑर्गनायझेशन असतात, सामाजिक संस्था असतात, त्यांची ताकद न वाढणं ही सुद्धा महाराष्ट्राच्या दृष्टीने खूप धोक्याची घंटा आहे. असं दरवेळेस होणार नाही. राज ठाकरे असतील किंवा तत्सम काही राजकारणी असतील, हे दरवेळेस उठून मराठीसाठी भूमिकाच घेतील असं नाही आहे. जर त्यांनी हा मुद्दा रेटला नसता, ही एक चळवळ तयार झाली नसती, तर उद्या हे कोण करेल? आज करण्यासाठी काही नेते आहेत, काही आपण म्हणू शकतो की राज ठाकरे यांच्यासारखे लोक आहेत, उद्धव ठाकरे आहेत वगैरे वगैरे, तर त्यांनी सुद्धा ही भूमिका गरज म्हणून घेतली असेल, राजकीय गरज म्हणून घेतली असेल, त्यांच्या स्वार्थासाठी घेतली असेल, तर तो मुद्दा वेगळा. मी म्हटलं ना की कधी कधी आपण असं म्हणतो की जे उच्च शिक्षित आहेत, उच्च विभूषित आहेत, ज्यांची खाण्यापिण्याची पूर्ण व्यवस्था झालेली आहे, असे लोक ही भूमिका घेण्यापासून भूमिका घेण्यापासून म्हणा किंवा त्यांना हे एक मानसिक मागासले पण वाटतं किंवा वैचारिक मागासले, हे काय लोक आहे भाषेबद्दल बोलतात, हे मूर्ख आहेत, अडाणी आहेत. तर मला असंच वाटतं की हा हा एक जो एक सांस्कृतिक किंवा ज्याला आपण म्हणतो ना एक लक्झरी माज, मला तर त्यासाठी दुसरा शब्द नाही आहे, पण हा एक श्रीमंतीचा माझच एक शब्द आहे त्यासाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे अजूनही वेगवेगळ्या आयडिओलॉजीमध्ये अडकलेले आहेत, मग कोणतीही आयडिओलॉजी, मला इथे नाव नाही घ्यायचं, पण मग त्यांची तुलना भाषेशी करणार की जग कुठे चाललंय, जग चंद्रावर चाललंय, सूर्यावर चाललंय, मंगळावर चाललंय, जग इकडे चाललंय, जग तिकडे चाललंय. अरे पण तुम्ही ज्या भाषेत व्यक्त होणार आहात, जी तुमच्या आईची भाषा आहे, जी तुमची मातृभाषा आहे, ज्यात तुम्हाला चांगल्या प्रकारे शिक्षण शिकता येईल, ज्यात तुम्ही विचार करता, ज्यात तुम्ही स्वप्न बघता, ज्यात तुम्ही वाचता, ऐकता, जवळपासचं बोलता, तर ह्या गोष्टीचा आणि चंद्रावर जाण्याचा काय संबंध आहे? म्हणजे हा निव्वळ मूर्खपणा आहे. म्हणजे जर मी इथे अश्लील शब्द नाही वापरते, पण ज्याला म्हणतो ना आपण की आयडिओलॉजिकल मास्टरबेशन किंवा बौद्धिक हस्तमैथून करणे, ज्याचा फक्त एक काही वेडेवाकडे तर्क द्यायचे, स्वतः किती हुशार आहे किंवा स्वतःची स्वतः तत्ववेत्ता असल्यासारखं काहीतरी व्यक्त व्हायचं, काहीतरी बोलायचं, आणि हे जे मराठी बाबतीत लोक बोलतात त्यांना मूर्ख समजायचं. असे एक उच्चविभूषित म्हणा किंवा ज्यांना सा लक्झरियस मात जे म्हटलं ना ते, आणि हे तिसऱ्या प्रकारात हे मोडणारे लोक, कोणत्या तरी आयडिओलॉजी असेल, कोणते तरी विचार असतील, आधुनिक जगाचे विज्ञानाचे दाखले देऊन भाषेला करंगीत कोंबणारे किंवा अडगळीत टाकणारे लोक हे खूप डेंजर आहे. त्यामुळे अशा लोकांपासून सुद्धा सावध राहणार. त्यामुळे जाता जाता एकच की मराठीला महाराष्ट्रात पर्याय करणं हे इनडायरेक्टली मराठीला मराठीची मुस्कटदाबी करण्यासारखं आहे. म्हणजे.
असं कदाचित खूप कमी स्टेटमध्ये होत असेल, कमी राज्यात होत असेल की जिथे नेहमी वर्षानुवर्ष पंधरा वर्ष वीस वर्षापासून ते आज सुद्धा भाषेच्या अस्तित्वाबाबत, भाषा जगेल का, भाषा टिकेल का, या बाबतीत रोज चर्चा होतात, रोज विचार करण्यात येतो. याचा अर्थ प्रॉब्लेम आहे आणि हा गंभीर प्रॉब्लेम आहे, याबद्दल विचार झाला पाहिजे. आणि तुम्ही त्यातल्या वरून सार्वजनिक ठिकाणी मराठीचा कमी होणारा वावर, मराठीबद्दल वाटणारी शरम, लाज बोलायला, कपडे पाहून, ब्रँड पाहून, मॉल पाहून, वेगवेगळे उच्चभ्रू इमारती पाहून, लोकांचे कपडे पाहून जर तुमची भाषा बदलत असेल तर हा एक डोक्यात तुमची मानसिकता बदललेली आहे, तुमची मानसिकता ही खूप क्षुद्र आणि कमी झालेली आहे. तर हा सुद्धा विचार करावा लागेल की पर्याय देऊन चालणार नाहीये, एखाद्या भाषेचा विरोध म्हणून नाही, पण मराठी बाबतीत. आणि यातनं हे जे आंदोलन झालं, ही जी चळवळ झाली, ही जी लोकांच्या प्रतिक्रिया येत आहेत, हा ह्या गरजेच्या आहेत. हिंदी विरोध नाही, तर एक मराठी जगवण्यासाठी तर निर्माण झालेली चळवळ, यातनं जे एक बटरफ्लाय इफेक्ट ज्याला म्हणतो की यातनं पूर्ण देशामध्ये एक मॅसेज जाईल आणि येणाऱ्या काळात काही परिणाम दिसतील. लोकांचा जो न्यूनगंड आहे किंवा जो कमीपणा वाटतो भाषा बोलायला, तर निदान दहा वीस टक्के लोक तरी यातनं सुधारतील. त्यांना आपली भाषिक अस्मिता आहे, भाषिक अभिमान, त्यांचा इतिहास असेल, तर यातनं बऱ्याचशा गोष्टी सुधारायला लागतील. आणि जर ते भाषिकदृष्ट्या अवेअर झाले, जागृत झाले, त्यांची भाषिक अस्मिता जर जिवंत राहिली तर यातनं एक चांगले नागरिक होण्याला सुद्धा बळ मिळेल. जसं की महाराष्ट्राचा इतिहास आहे, मराठीची जडणघडण आहे, मराठी संस्कृती आहे, शाहू, फुले, आंबेडकर, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, एकनाथ महाराज यांची ज्या रचना आहे, साहित्य, हे याची सुद्धा भरभराट होईल. लोक वाचायला लागतील, ऐकायला लागतील. मराठीची जी म्हणतो ना की डिजिटल इकॉनॉमी, आज तमिळनाडू, तेलुगू यांच्यानंतर मराठी एंटरटेनमेंट जे डिजिटल आहे, यूट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी तमिळनाडू नंतर किंवा तमिळ भाषेनंतर मराठीमध्ये हजारो कोटीचा व्यवसाय झालेला आहे. यूट्यूब असेल, रील्स असतील, मराठी गाणे असतील, चांगले चालत आहेत. तर हे सुद्धा काही गोष्टी सकारात्मक घडत आहेत. जर अजून सकारात्मक करायचं असेल तर ह्या चळवळीचा म्हणा, मी अजूनही म्हणजे याला पूर्णतः चळवळ म्हणणे योग्य की नाही, पण ही न म्हणेल मी एक आवाज उठलाय, लोकांना लोकांची समस्या कळली आहे. मराठी बाबतीत लोक भीतीच्या अवस्थेत जरी असले पण लोकांना आता काय करावं काय नाही, आणि मेन म्हणजे हा मुद्दा होणं, राज्यव्यापी चर्चेचा मुद्दा होणं, हीच एक सकारात्मक पाऊल आहे मराठीच्या चिरकाल अस्तित्व राहण्यासाठी. त्यामुळे आपल्याला सगळ्यांना प्रयत्न करणे गरजेचं आहे. मराठी महाराष्ट्रात ही पर्यायी बनता कामा नये या गोष्टीची काळजी घेणे. सरकार कोणते असतील, मुख्यमंत्री फडणवीस असतील, शिंदे असतील, ठाकरे असतील, कोणी असो, पण मराठीसाठी महाराष्ट्रात दबावगट तयार होणं, काही संघटना असतील, पत्रकार असतील किंवा काही असे साहित्यिक असतील किंवा काही असे स्वयंभू व्यक्ती असतील की ज्यांचा दरारा असेल, ज्यांचे बोलणं एक पुरावा प्रमाण म्हणून घेतलं जाईल, अशा लोकांची सुद्धा महाराष्ट्रामध्ये निर्माण होणं अत्यंत गरजेचं आहे. तर असं नाही झालं तर उद्या राजकारणी, जसं महाराष्ट्राची राजकीय अवस्था तरी उद्या यांचे मुद्दे, यांचे विषय बदलतील. असो, सध्या तरी राज ठाकरे यांच्या मुद्द्याचं सर्वांनी स्वागतच करायला पाहिजे, कारण कधी कधी पोट भरणं महत्त्वाचं असतं. तसं ह्या मुद्द्यामुळे हा विषय राजकीय चर्चेचा बनला. लोकांच्या इतक्या वेगवेगळ्या समस्या असताना सुद्धा त्यांच्या समस्यामध्ये जर लोकांना ही महत्त्वाची समस्या वाटते तर ही खरंच नक्की समस्या आहे. तर या बाबतीत सकारात्मक त्याबद्दल स्वागतच करतो. धन्यवाद.